राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. 30 कोटी कामगारांचा देशव्यापी बंद, अर्थव्यवहारांना खीळ. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे, मुख्यमंत्र्यांचे लातूरात प्रतिपादन. नवीन विंधन विहिरीची खोली 400 फूटपर्यंत घेण्यास मान्यता द्यावी यासाठी लातूरकरांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. लातूर जिल्हा खासगी शिक्षण संस्थाचालक संघाची बैठक संपन्न. लातूर येथे जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांच्या उपस्थितीत ग्रामसभा संपन्न. आता बातमीपत्र विस्ताराने. केंद्र सरकार राबवू पाहणाऱ्या कामगारविषयक सुधारणांना तीव्र विरोध करण्यासाठी 10 विविध कामगार संघटना एकत्र आल्या असून त्यांच्या नेतृत्वाखाली 30 कोटी कामगार, शेतकरी, बँक, विमा क्षेत्र तसेच केंद्र व राज्य सरकारी कर्मचारी आज देशव्यापी संपात सहभागी झाले आहेत. या देशव्यापी बंदचे परिणाम दिसण्यास सुरुवात झाली असून कोलकाता, हैदराबाद, तेलंगणा येथील रिक्षा, टॅक्सी आणि बससेवा ठप्प पडली आहे. तर कोलकाता येथे निदर्शने करणाऱ्या कामगार संघटनाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. उद्योग, निर्मिती तसेच वाहतूक क्षेत्राशी संबंधित वर्गही या एक दिवसीय संपात सहभागी झाल्याने अर्थव्यवहारांना खीळ बसली आहे. मुंबईत टॅक्सी, रिक्षा चालक संघटना संपात सहभागी झालेले नाहीत, त्यामुळे मुंबईत वाहतूक सेवा सुरळीत सुरू आहे. मात्र राज्यात संपातील सहभागास मनाई करणाऱ्या सरकारचा आदेश धुडकावून शासकीय कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचा बंद पुकारला आहे. प्रामुख्याने राज्यभरातील तृतीय व चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी मोठ्या संख्येने बंदमध्ये सहभागी झाले आहेत. शासकीय रुग्णालयामधील परिचारिकाही संपात उतरल्याने त्यांचा आरोग्य सेवेवर परिणाम झालेला पाहावयास मिळत आहे. कामगार संघटनेच्या नेत्याबरोबर यापूर्वी 2 वेळा चर्चा करणाऱ्या सरकारने संप मागे घेण्याचे ऐनवेळचे आवाहन मंगळवारीही केले होते. केंद्रातील मोदी सरकारच्या कामगाराविषयक सुधारणाबाबतच्या तरतुदींना 10 मोठ्या कामगार संघटनांनी विरोध केला आहे. याच्याच निषेधार्थ आज एक दिवसाचा देशव्यापी भारत बंदची हाक कामगार वर्गाकडून देण्यात आली आहे. बँक क्षेत्रातील 10 लाख तर विमा क्षेत्रातील 2 लाख कर्मचारीही त्यात सहभागी झाले आहेत. सत्ताधारी भाजपशी संबंधित भारतीय मजदूर संघाने या संपातून बाहेर पडण्याचा निर्णय यापूर्वी जाहीर केला आहे.
पाणी टंचाईवर मात करण्यासाठी शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असून शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी कसलाही निधी कमी पडू देणार नाही, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लातूरात केले आहे. फडणवीस लातूरच्या दुष्काळ दौऱ्यावर आले होते. त्यावेळी एरोळ, निटूर, तुपडी, गौर आदी गावांना भेटी दिल्या. शेतकऱ्यांची गाऱ्हाणी ऐकली. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी शासन सर्व योजना प्रभावीपणे राबवत आहे. पिण्याचे पाणी, जनावरांचा चारा पुरवण्यासाठी सर्व उपाय केले जात आहेत. गरज पडल्यास रेल्वेने पाणी पुरवठा करू, टँकरनेही पाणी पुरवले जात आहे. यात कुचराई होणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. चारा छावण्या करण्याचे नियोजन केले जात आहे. शेतकऱ्यांच्या मुलांचे शैक्षणिक शुल्क माफ करण्याची घोषणा सरकारने केली आहे. व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचेही शुल्कही माफ करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी पालकमंत्री पंकजा मुंडे, पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, खासदार सुनील गायकवाड, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय, माजी खासदार रुपाताई पाटील यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी ताजपूर आणि मुगाव येथील शेतकऱ्यांची आणि शेतीचीही पाहणी केली. गेल्या 4 वर्षापासून लातूर जिल्ह्यामध्ये अतिशय कमी प्रमाणात पाऊस पडल्यामुळे शहरामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. सध्या 20 दिवसापासून एकदा पाणी पुरवठा केला जात आहे. सध्या 20 दिवसातून एकदा पाणी पुरवठा केला जात आहे. यावर उपाययोजना म्हणून लातूर महानगरपालिका निधीतून शहरामध्ये विविध ठिकाणी नवीन विंधन विहिरी घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र याबाबतीत शासन निर्देशाप्रमाणे 200 फूट खोलीपेक्षा जास्त विंधन विहीर घेता येत नाही. परंतु मागील 4 वर्षापासूनची आवर्षणाची परिस्थिती लक्षात घेता 200 फूट खोलीवर पाणी लागणे शक्य नाही. तरी मुख्यमंत्री महोदयांनी लातूर शहराचा पाणी प्रश्न सोडविण्याचे अनुषंगाने विशेष बाब म्हणून 400 फूट खोलीची विंधन विहीर घेण्यास मान्यता द्यावी. याचबरोबर एप्रिल 2015 मध्ये लातूरमध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडला व सुदैवाने लातूरकरांना 4 महिने पाणी पुरवठा होईल एवढा पाणीसाठा नागझरी बंधाऱ्यामध्ये जमा झाला. मात्र लातूर महानगरपालिका पदाधिकारी व प्रशासनाने स्थानिक पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून लातूरमधील साखर कारखाने जगविण्याकरिता तो पाणीसाठा राजरोसपणे शेतकऱ्यांच्या घरात घातला व लातूरकरांना पाण्यापासून वंचित ठेवण्याचे पाप केले. तरी मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालून पिण्याच्या पाण्यासाठी लातूरकरांचा छळ करणाऱ्या, आपल्या कर्तव्यात कसूर करणाऱ्या मनपा पदाधिकारी व प्रशासन तात्काळ कारवाई करावी असे निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शिक्षक भरतीचा अधिकार काढून म्हणजे खासगी शिक्षण संस्थांना जिल्हा परिषदेच्या शाळांचे स्वरूप देणे होय, असा सूर लातूर जिल्हा खासगी शिक्षण संस्थाचालकांच्या बैठकीत उमटला. भरतीचे अधिकारी काढून घेण्यास या बैठकीत तीव्र विरोध करण्यात आला. लातूर जिल्हा खासगी शिक्षण संस्थाचालक संघाची बैठक संघाचे अध्यक्ष रामदास पवार यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी येथील जयक्रांती महाविद्यालयात झाली. याप्रसंगी मंचावर संघाचे पदाधिकारी प्राचार्य बाबूराव जाधव, प्राचार्य DN केंद्रे, प्राध्यापक गोविंद घार, BB Lohare, JG Sagare, PN Bandgar, Madhukar Patre, प्राचार्य गायकवाड, धर्माजी सोनकवळे आदींची यावेळी उपस्थिती होती. प्रश्न संस्थाचालकांचे नसून विद्यार्थी व शिक्षकांचे आहेत असे नमूद करून त्या बैठकीत बोलताना प्राध्यापक गोविंद घार म्हणाले की येथील संस्थाचालकांच्या शिक्षकांच्या परिश्रमातून शिक्षणाचा लातूर पॅटर्न निर्माण झाला. संस्थाचालकाबद्दलचा पूर्वग्रह दूषितपणा शासनाने कमी करावा, त्यातून निर्माण झालेले प्रश्न सुटतील. भरती अधिकार काढून म्हणजे खासगी संस्थांना जिल्हा परिषद शाळेचे स्वरूप देणे होय. यातून संस्थाचालकांचे नियंत्रण कमी होईल व त्यांचा विपरीत परिणाम गुणवत्तेवर होईल. गुणवत्ता यादीत जिल्हा परिषद शाळांचा विद्यार्थी पाहायला मिळत नाही. याउलट खासगी संस्थांमधून गुणवंत विद्यार्थी बाहेर पडत आहेत. हे केवळ संस्थाचालकाच्या नियंत्रणामुळे, याकडे प्राध्यापक घार यांनी लक्ष वेधले. चाकूर तालुक्यातील नळेगाव येथील ग्रामपंचायत सभागृहात जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांच्या उपस्थितीत दुष्काळी परिस्थिती, पाणी टंचाई, जनावरांचा पीक चारा, मजुरांच्या हाताला काम, शेतकऱ्यांना धान्य, पीक विमा योजना आदी संदर्भात विशेष ग्रामसभा घेण्यात आली. चाकूरचे गट शिक्षण अधिकारी संजय पचलंगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिनकर जगदाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय तुबाकले, चाकूरचे तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, गटविकास अधिकारी अमीर हमजा शेख, जिल्हा परिषद सदस्य रामराव बुंदरे, माधव पाटील, सरपंच अनुसया भालके यावेळी उपस्थित होत्या. दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी जनते महत्वाचा असून ज्यांच्याकडे चारा पाणी उपलब्ध असेल त्यांनी जनतेला द्यावे, मुबलक पाणी असेल त्यांचे अधिग्रहण करण्यासंदर्भात सूचना जिल्हाधिकारी पोले यांनी दिल्या.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. 3 वीज कंपन्यातील 32 हजाराहून अधिक कंत्राटी कर्मचारीही संपात सहभागी, कामकाजावर कोणताही परिणाम नाही. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाच्या तपासाचा अहवाल 7 दिवसात सादर करा, हायकोर्टाचे राज्य सरकारला आणि सीबीआयला आदेश. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पशुवैद्यकीय अधिकारी ओमप्रकाश पोपले यांना लाच घेताना केली अटक. एलबीटी रद्द करण्याचा राज्य सरकारच्या निर्णयाला हायकोर्टात आव्हान, राज्य सरकारला 4 आठवड्यात उत्तर देण्याचे हायकोर्टाचे आदेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 सप्टेंबरला देणार बिहारमधील बोधगया येथील महाबोधी मंदिराला भेट. हवामान अंदाज आज 29 अंश सेल्सिअस ते 31 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 3 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस राहील. सुविचार: जगू शकलात तर चंदनासारखे जगा, स्वतः झिजा आणि इतरांना गंध द्या. निलेश शिंदे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. 30 कोटी कामगारांचा देशव्यापी बंद, अर्थव्यवहारांना खीळ. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे, मुख्यमंत्र्यांचे लातूरात प्रतिपादन. नवीन विंधन विहिरीची खोली 400 फूटपर्यंत घेण्यास मान्यता द्यावी यासाठी लातूरकरांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. लातूर जिल्हा खासगी शिक्षण संस्थाचालक संघाची बैठक संपन्न. लातूर येथे जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांच्या उपस्थितीत ग्रामसभा संपन्न. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.